आज आपण भिजवलेल्या मुगाचा मस्त पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. तर या ठिकाणी रात्रभर मूग जे आहेत ते पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. आता मी सकाळी ह्याच्यावरचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि मूग छान भिजलेले आहेत. तर तुम्हाला आदल्या दिवशी रात्रीच मूग भिजत घालायचे आहेत आणि अशा छान हलक्या फुलक्या पचायला हलके फुलके असे मूग जे आहेत त्याच्यापासून आज आपण एकदम मस्त असा नाश्ता बनवणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. यात थोडंसं पाणी आहे, थोडंफार पाणी तर असतंच. तर आता हे सगळे मूग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये आता आपल्याला आवडीप्रमाणे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक घालायचं आहे. थोडीशी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. चार ते पाच लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक, पाच सहा लसूणच्या पाकळ्या, एक इंच अद्रक. आणि आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. नंतर एक चमचा जिरं घातलेलं आहे. थोडंसं पाणी आहे, एक आपण मिक्सरला फिरवून घेऊ आणि थोडंसं फिरवल्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. चमचा दोन चमचे पाणी घालायचं आहे. जसं लागेल तसं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालूया, लागलंच तर नंतर घालू. तर एक दीड चमचा मी मीठ घातलेला आहे आणि मीठ घातल्यानंतर छान असं मिक्सरला बारीक दळून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच असतं, खूप असं एकदम चिकन नसतं हे. जसं आपण ढोशाचं असतं तशा पद्धतीचं हे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. आता सगळं बॅटर जे आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. मीठ बघून घ्यायचं आणि जर लागलंच तर तुम्ही यामध्ये पुन्हा घालू शकतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे होतं बॅटर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून एक दोन चमचे पाणी घालून तेही टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मी पुन्हा एक चमचा मीठ घातलेला आहे. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला एक मोठा बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि एक टोमॅटो बारीक कट करून घालायचा आहे. आज आपण ह्या मुगाचे मस्त पौष्टिक असे उत्तप्पे किंवा धिरडे बनवणार आहोत. उत्तप्पा पण म्हणू शकतात तुम्ही, याला धिरडे पण म्हणू शकतात. अगदी चविष्ट, पौष्टिक आणि पचायला हलके आहेत. तर कांदा घातलेला आहे बारीक कट केलेला, एक टोमॅटो बारीक कट केलेला घालूया. सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि या ठिकाणी आपलं धिरड्यांचं म्हणजेच उत्तप्प्यांचं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. अगदी झटपट तयार होतात आणि तोच तोच नाश्ता खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर वेगळ्या पद्धतीचा हा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. बॅटर या ठिकाणी आपलं धिरड्यांचं तयार झालेलं आहे. एकी एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. आता थोडंसं तेल घालायचं आहे. सुरुवातीला तर तेल लागतंच, नाही तर चिपकत तर नाहीच हे उत्तप्पे धिरडे, छान निघतात अगदी. सुरुवातीचं ज्यावेळेस आपण उत्तप्पा किंवा धिरडं घालू तव्यावर त्यावेळेला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. आणि नंतरचे जर तुम्हाला तेल नको असेल तर बिना तेलाचे सुद्धा तुम्ही हे उत्तप्पे धिरडे बनवू शकतात. अगदी साध्या तव्यावर देखील हे खूप छान बनतात. हा माझा साधाच तवा आहे. साध्या तव्यावर छान असे आपले या ठिकाणी धिरडे उत्तप्पे तयार होत आहे. आता वरची बाजू धिरडं तव्यावर मी घालून घेतलेलं आहे आणि वरची बाजू थोडीशी कोरडी होऊ द्यायची आणि कोरडी झाल्यानंतरच धिरडं जे आहे ते पलटायचं आहे आणि दोन्ही साईडने छान असं आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडा मोठा गॅस ठेवायचा आणि नंतर मीडियम गॅसवर थोडंसं धिरडं शिजू द्यायचं आणि मग पलटवल्यानंतर तुम्ही मीडियम ते फास्ट गॅसवर हे धिरडं भाजून घेऊ शकतात. तर छान रंग आलेला आहे धिरड्यांना, मस्त हिरवगार पौष्टिक असं धिरडं आपलं या ठिकाणी पहिलं तयार झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. रंग पण खूप सुरेख आलेला आहे. आता मी तुम्हाला बिना तेलाचं धिरडं तव्यावर घालून दाखवते. आता तेल लावलेलं नाही आहे, बिना तेलाचंच हे धिरडं छान अगदी झटपट तव्याला न चिटकता मस्त भाजलं जातं आणि खाली चिपकत पण नाही. साध्या तव्याचा वापर करून सुद्धा तुम्ही हे उत्तप्पे धिरडे बनवू शकतात. आता वरची बाजू कोरडी होऊ द्यायची आणि कोरडी झाल्यानंतर पलटून घ्यायचं आहे. आणि बघा छान तेल न लावता सुद्धा धिरडं मस्त या ठिकाणी पलटलं आहे, अजिबात खाली चिपकलेलं नाही. ऑप्शनल आहे, तेल तुम्हाला घालायचं की नाही लावायचं ते तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला आवडत असेल तर तेल लावा धिरड्यांना. तर काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळी धिरडी म्हणजेच उत्तप्पे बनवून घेतलेले आहेत. अतिशय पौष्टिक आहेत, पचायला हलके आहेत, झटपट होणारे आहेत. तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर वेगळ्या पद्धतीचा नाश्ता तुम्ही हा बनवू शकतात. याच्याबरोबर तुम्ही लिंबूचं लोणचं, कैरीचं लोणचं असेल, सॉस असेल, जाम असेल, काहीही घेऊ शकतात किंवा नुसते असेच देखील हे धिरडे चवीला खूप अप्रतिम लागतात. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे हे धिरडे अतिशय मऊसूत असे छान तयार होतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. रेसिपीला लाईक करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.